हो.
संतोष नाही का आला? संतोष कुठे आहे?
बाहेर चला, बाहेर. इकडनं बाहेर नाही घ्या, दरवाजाच्या बाहेरून घ्या. या बाहेर या. दादा, चला बाहेर चला.
आज मतदान बजावलंय आपण, मतदानाचा हक्क बजावलाय आणि गेली 20 दिवस झालं प्रचारात आपण स्वतःला झोकून दिलं होतं. पालकमंत्री या पदाचा विसर पडत कुठेतरी झोकून. काय नेमक्या आज भावना आहेत? माहितीचा प्रचार जोरदार पार पडलाय आपण.
नाही, एकच अपेक्षा आहे की भारत देशाचं जागतिक लेवलवर जे स्थान आहे, हे राष्ट्रीय निवडणूक आहे, हे कुठल्या एका राज्यापुरती मर्यादित किंवा एका जिल्हा परिषदेपुरती मर्यादित नाही, तर भारताचा विकसनशील देशाकडून विकसित देशाकडे जो प्रवास सुरू झाला आहे आणि त्याचं वृत्त, ज्याचा संकल्प भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा धाराशिव जिल्ह्याचा खारीचा वाटा असावा, त्या विचारसरणीचा आपला खासदार असावा, ह्या माध्यमातून गेले 20 दिवस आम्ही प्रचार करतोय. लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे आणि म्हणून कुठल्याही भावनेच्या राजकारणाला थारा न देता विकासाच्या राजकारणाच्या दिशेनं धाराशिव जिल्ह्याचं वाटचाल चालू आहे.